नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्वजण?
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. काय करताय आपण? कशा आहात तुम्ही? सर्वजण चांगले असाल, सर्वजण छान असाल ही मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. तर चला तर आता आपल्याला आता गौरीच्या शेंगा करायचा आहे, टिफिन करायचा आहे. आता योगा तर झालाय माझा. आता योगा झाल्यानंतर बाकीचे कामं आवरले. आता मी गौरीची शेंगा करते.
नमस्कार, 3 जण लाईव्ह आलेले आहेत. कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा कुठून बोलताय.
कमेंट्स बॉक्समध्ये सांगा तुम्ही कुठून बोलत आहात. नमस्कार, कसे आहात तुम्ही? कुठून बोलता ते मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्ही काय जॉब करता? आता माझा जॉब होता, परंतु मी आता सध्या घरीच असते. मी पूर्वी लायब्ररीमध्ये होते. काही कारणास्तव मी आता घरी आहे, कारण दीदी पण पुण्याला गेली असल्यामुळे.
कोणीतरी पाठवलेलं आहे SSO. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुम्ही कमेंट केली आहे की माझी आवडती भाजी. नमस्कार.
<laughs> गवारीच्या शेंगा तुम्हाला आवडते का? गवारीच्या शेंगा किती छान लागतात त्या शेंगा, मस्त. आता आम्ही काय करणार आहे, दरवेळेस आपण सुक्या करतो शेंगा, तर सुक्या करायच्या वेळेस तुम्हाला एक साधी ट्रिक सांगत आहे गवारीच्या शेंगाची. आपण ही गवारीच्या शेंगा केल्यानंतर आपण त्याच्यामध्ये जिरे मोहरी वगैरे टाकतो, तर काही काहींना शेंगदाण्याने पित्त होतं, तर ते पित्त होतं ना, मग त्याच्यामध्ये मग आपण काय करायचं आहे, आपण कांदा लसूण मसाला टाकला, हिंग हळद वगैरे टाकल्यानंतर आणि लसूण टाकल्यानंतर आपण शेंगा टाकायच्या. शेंगा टाकल्यानंतर तो त्यात आपण काय करायचं आहे, अर्धा कप आहे ना आपल्याला दूध टाकायचं आहे. तुम्ही हे करून पहा, दूध टाकायचं, मग आपल्याला त्याची ती कोटिंग फार छान येते आणि चवीला पण खूप सुंदर लागतं. तुम्ही करून बघा. ह्याप्रमाणे जर काय काय सांगत होते? गवारीच्या शेंगा. हा, नमस्कार. हाय, कशा आहात तुम्ही? आता टिफिनचा टायमिंग झालेला आहे. तिच्या पप्पांना, मुलांच्या पप्पांना डबा 8:30ला मला द्यायचा आहे. तोपर्यंत मला पटापटा काम आवरून घ्यायचे आहे. आता माझा सकाळी योगा झाला. आता म्हणून नंतर मग मी सकाळी लवकर लवकर उठते. मी 4:30ला उठते. 4:30ला उठल्यानंतर मी सकाळी सकाळी माझं मी रुटीन सांगत आहे तुम्हाला. हाय. सकाळी 4:30ला उठल्यानंतर मी नित्य कर्म आटोपून, झाडझूड करून, आंघोळ वगैरे करून, देवाला, तुळशीला, सूर्यनारायणाला पाणी घातल्यानंतर मी तिच्या पप्पांना चहा देत असते. चहा केल्यानंतर आता गौरीच्या शेंगा करत आहे. आता भाजीला काय करावं ते काहीच समजतच नव्हतं. आता मी गेल्यानंतर मग काय मग सुकी सुकी भाजी करायची म्हटल्यानंतर मी आता गवारीच्या शेंगा कशा करायच्या आहे मी तुम्हाला सांगणार आहे. आता आपल्याला गवारीच्या शेंगा निवडल्यानंतर त्या थोड्याशा भाजून घ्यायच्या, म्हणजे पटकन होती भाजी. भाजून घेतल्यानंतर छानपैकी आपल्याला झिरक्याला ज्याप्रमाणे आपण शेंगदाण्याचं करतो त्याप्रमाणे आपल्याला करायचं आहे. फोडणी देऊन हिरव्या फोडणी लसणाची दिल्यानंतर आपल्या हिरव्या मिरच्या आणि जिरे आणि थोडेसे धने टाकायचे. तुम्ही करून बघा की भाजी खूप सुंदर लागते. धने टाकायचे आणि ते बारीक करायचे आपल्याला मस्त मिक्सरमध्ये आणि ते शेंगा शिजत आल्या का त्यात द्यायचं टाकून. बघा खूप सुंदर भाजी होते. वरतून कोथिंबीर पेरायची आपल्याला, खूप छान लागते. आणि शक्यतो करून आहे ना मी सैदव मीठच वापरते. आपण सैदव मीठ वापरल्यानंतर आपल्याला ज्या गुडघ्यांमध्ये तर तुम्ही कोणतं घरी कोणतं मीठ वापरता तुम्ही मला कमेंट्समध्ये सांगा. कारण आपण जे कायम जे आपलं हे साधं मीठ वापरतो तर त्याचे काय तोटे आहे ते तुम्हाला मी सांगत आहे. आपण जे वरतून आपल्याला समजा आपण मीठ टाकतो भाजीमध्ये तर ते मीठ आहे आपण वरतून कधीही घ्यायचं नाही, तर आपल्याला ब्लड प्रेशर वगैरे होऊ शकतो आणि आपल्या सांध्यांमध्ये सुद्धा आपल्याला त्रास होऊ शकतो. आता माझं रनिंग आहे 50. आपण आपल्या सांध्यांमध्ये त्रास होतो, त्याच्यामुळे आपल्याला कधी पण सैदव मिठाचा जास्त करून वापर करायचा आहे. ते वरतून घेतलं तरी त्याचा काही आपल्याला आपल्या शरीरावर दुष्परिणाम होत नाही. त्याच्यामुळे शक्यतो करून
नमस्कार, कोण कोण लाईव्ह आला आहे कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा.
माझी मम्मी बोलताय सांगणार आहे. सांगा, माझी मम्मी बोलत आहे.
हसत खेळत कामं करूया, पटापटा कामं होतात. हसत खेळत काम करूया, पटापटा पटापटा आवरूया. किती फास्टमध्ये शेंगा निवडल्या गेल्या तुम्हाला. शिरा वगैरे काढायचे त्याच्या. त्याप्रमाणे आपण शेंगा सर्व करून घेऊ. भाज्या करायच्या टायमिंगला मी लाईव्ह येत जाणार आहे. आता आपल्याला आषाढ महिना चालू झालेला आहे. आषाढ महिन्यामध्ये आपल्याला कुठल्या कुठल्या प्रकारचे आपल्याला लाडू खायचे आहेत आपल्याला कुठल्या, आणि ज्यांची कंबर जर दुखत असेल तर त्यांनी आळूची खीर ही अवश्य खावी. खूप छान म्हणजे असं चांगले असते की आळूचे लाडू कसे करायचे हे मी ते सुद्धा मी सांगणार आहे. लाडू.
नमस्कार विशाखा हिंदळकर मॅडम, नमस्कार, good morning, Shri Swami Samarth. Hi mummy, hi करताना.
हाय, काय करता तुम्ही?
नमस्कार. विशाखा मॅडम नमस्कार. कुठून बोलताय प्लीज कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा.
मी नवीन आहे, म्हणजे असं म्हणजे लाईव्ह मध्ये मी नवीन आलेले, त्याच्यामुळे मला ना थोडंसं दादा मदत करतो.
गोव्यावरून बोलताय. नमस्कार विशाखा मॅडम, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा आहात प्लीज कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. काय जॉब करतात ते देखील कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. नमस्कार मॅडम, कशा आहात तुम्ही?
नमस्कार, कशा आहात तुम्ही? तुम्ही काय म्हणजे जॉब काय करतात? तुम्ही सर्वजण चांगले असाल ही मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. आता सध्या त्यांचं म्हणजे असं गुरुपौर्णिमापर्यंत आपल्याला थोडेसे नामस्मरण पण जप वगैरे करायचं आपल्याला जे शक्य असेल. आणि म्हणजे कसं आहे, आपण काहीही केलं नाही तरी चालतं, पण मुख्या प्राण्यांवर आपल्याला प्रत्येक वेळेस आपल्याला त्यांची मदत पण करायची आहे. कारण आपण आपल्या मनापासून आपल्याला ज्या काही आहे प्रार्थना त्या देवापाशी मुख्या प्राण्यांविषयीच असाव्या.
विशाखा मॅडम सांगताय मी मस्त एअर इंडियामध्ये आहे जॉबला. अरे वा, खूप छान मॅडम.
हो, खूप छान.
तुमचं मनापासून स्वागत आहे आणि आम्हाला खूप आनंद झालेला आहे की तुम्ही लाईव्ह आलेले आहेत. नमस्कार मॅडम, श्री स्वामी समर्थ. अरे वा, खूप छान. आज तुम्हाला सुट्टी आहे का? व्हिडिओ कसे वाटतात मॅडम तुम्हाला चॅनलवरील अवश्य सांगा कमेंट बॉक्समध्ये. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.
हाय, नमस्कार.
स्वामींचा आशीर्वाद आहे तुम्हाला, पुढे जाताल तुम्ही. प्रत्येक वेळेस तुम्हाला स्वामी साथ देणार आहेत. ही त्यांना मी स्वामींना त्यांच्या चरणी प्रार्थना तुमच्याविषयी करणार आहे. सर्व सुखी भव, सुखी भवंतु. आता
लीव घेतली आहे.
का बरं?
तब्येत बरी नाही का? नमस्कार मॅडम. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
त्यांनी आज सुट्टी घेतली आहे. तब्येत बरी नाही वाटत त्यांची. काळजी घ्या, दवाखान्यात जाऊन या.
गरम पाणी तुम्ही गरम पाणी करा. गरम पाण्यामध्ये खडे मीठ टाका आणि ते आपल्या इथपर्यंत आहे तोपर्यंत ते पाण्यात ठेवा, म्हणजे तुम्हाला बरं पण वाटेल. आणि मग नंतर तुम्ही प्रत्येक वेळेस असं त्याप्रमाणे असं करा, मग तुम्हाला अक्षरशः आहे ना म्हणजे गोळ्या औषध घ्यायची सुद्धा म्हणजे गरज पडेल. तुमचा सर्व थकवा निघून जाईल. तुम्ही असं आपल्या खडे मीठ तुम्ही पाण्यात टाकून जर तुम्ही बसले खुर्चीवर बसून जर बादली त्याच्या टपमध्ये घेतल्यानंतर तुम्हाला खूप रिलॅक्स वाटेल. तुम्ही आपलं डोकं सुद्धा दुखत नाही.
म्हणजे पाय ठेवायचे बादलीत ना.
हो, पाय ठेवायचे, एकदम छान वाटतं आपल्याला. तुम्ही ते करून बघा. आणि त्याच्यामध्ये थोडंसं लिंबू पण पिळायचं आहे. तुम्हाला एकदम म्हणजे तुम्हाला जर काही त्रास असेल, थकवा असेल, तो निघून जाईल तुमचा.
माझं नाव आनंदन नायर, कल्याण पूर्ववरून बोलताय. नमस्कार आनंदन नायर सर, नमस्कार.
नमस्कार.
कुठून बोलताय आनंदन? हा सर, कल्याणवरून बोलताय. नमस्कार सर, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुमचं आपल्या लाईव्ह चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. हे पहा, मग आता आई स्वयंपाक करू राहिली. शेंगा निवडून झालेल्या आहे, आता चपात्या करू राहिली. नमस्कार आई संघ. माझ्या छोट्या मुलीला बरं नाही सो सुट्टी. अरे वा, काळजी घ्या मॅडम तिची. तुमच्या मुलीची तब्येत बरी नाही, काळजी घ्या मॅडम तिची. श्री स्वामी समर्थ. त्याचं नाव बबली आहे का? नमस्कार. तर चला, मी पण आता सुट्टी घेतो. तर जॉबला जायचं आहे. नमस्कार मॅडम, श्री स्वामी समर्थ. चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा.
नक्की स्वामी ब्लेस you all. तुम्हाला पण स्वामी ब्लेस you, म्हणजेच स्वामी तुम्हाला खूप खूप साथ देवो. तुम्ही जे करता ते श्री स्वामी समर्थ तुम्हाला तुमच्या कामामध्ये साथ देवो, तुमची खूप प्रगती हो आणि तुम्ही खूप खूप पुढे जाओ ही स्वामींची चरणी प्रार्थना करतो. तर आनंदन नायर सर, नमस्कार. मला अक्कलकोटला जायचे आहे. नक्कीच आपण सर्व संगत जाऊया. आम्हाला सुद्धा अक्कलकोटला जायचे आहे स्वामींच्या दर्शनासाठी, खूप दिवसापासून इच्छा आहे. तुमची इच्छा लवकरच स्वामी पूर्ण करतील ही स्वामींच्या चरणी मी प्रार्थना करतो. म्हणजेच त्यांच्याच मनात इच्छा झाली असेल की तुम्हाला त्यांनी लवकर बोलून घ्यावे. धन्यवाद आनंदन नायर सर, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुमचे खूप खूप आभार. जर चॅनलवर नवीन असाल सर तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा, बेल आयकॉनला अवश्य प्रेस करा. तर चला बाय, मला पण ड्युटीवर जायचं आहे.